khalid का शिवाजी चित्रपटाचा सेन्सॉर बोर्डानं फेरविचार करावा असे सुद्धा निर्देश सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी दिलेत. फिल्म फेस्टिवलमधील चित्रपटाच्या स्क्रीनिंगचा सुद्धा चौकशीचे आदेश शेलार यांनी दिलेत. तर कोणी परवानगी दिली, कोणाचा खोडसाळपणा आहे, मंत्री आशिष शेलारांकडून चौकशीचे आदेश देण्यात आलेत.
बोर्ड ऑफ फिल्म सर्टिफिकेशनने याला प्रमाणित केलंय, सर्टिफिकेशन केलंय, त्यामुळे याचा फेरविचार करण्याची परिस्थिती आहे असं प्रधान सचिव सांस्कृतिक कार्य मंत्रालयाला मी निर्देशित केलंय. कोणाच्याही भावना दुखावणं किंवा चुकीचा इतिहास दाखवणं किंवा जनक्षोभ होणं हे आम्हाला मान्य नाही आणि त्यामुळे सीबीएफसीने त्याचा फेरविचार करावा. मधल्या काळामध्ये हा सिनेमा फिल्म फेस्टिवलला सुद्धा पाठवण्याबद्दलची भूमिका ज्या निवड समितीने, ज्युरीने केली त्याबद्दलही चौकशीचे आदेश मी दिलेत.